देवाच्या दयेने काय कोणाला काय लागलं वगैरे नाही?
एकटेच असते.
एकटेच नाही राहत आणि घरीच होता सगळं की कुठं होता? तुम्ही बाहेर होता, घरी कोणी नव्हतं.
वारं वादळ सुटलं ते आम्ही तिकडे गेलो.
दादांचं लाईव्ह चालू आहे. दादांचं लाईव्ह चालू आहे म्हणजे कॅप्शन द्या त्याला.
काळजी करू नका, आता आज पंचनामे करतील, लगेच सोय करून देतो.
मावशी, कसं झालं हे सगळं?
आणि काय आता काल का अचानकच वारं वादळ
चक्रीवादळ आलं ते अचानकच.
हं.
अचानकच झालं.
पाच चार चारच्या दरम्यान झालं.
बरं.
इकडे काय हो, ते बघितलं मग बघितलं पलीकडे. हो.
इकडे जास्त झालं
ज्वारी भिजली सगळी टोटल. पुन्हा
गावात.
एक सेपरेट सेपरेट घर असल्यामुळे काय होणार, वरतून वारं लागणार.
हां हो,
त्यांनी समजा गावात कसं असतं, बांधकाम आहे, परत हे समजा अडकलं आणि शेतातलं गणगण हे केलं तर त्याच्यामध्ये जास्त नुकसान होतं.
बरोबर आहे. एकदम डायरेक्ट तर नुकसान नाही होत.
हवा डायरेक्ट त्याच घराला लागते ना.
इथलं कोण आहे?
आहे वडील आहे.
वडील आहेत, बरं.
आहे.
वादळ आलं तेव्हा कोण होतं इथं?
अं, सगळेच होते घरचे.
बरं
सगळे टोटल काही सगळंच उडालं होतं, दगड पडत होते अंगावर.
बरं, हे तुम्ही लावून घेतलं काय?
हा हा, लावून घेतलं पण
रात्री
पंचनामे कसे करणार आज काय?
सकाळी काय इकडलं हे सगळं उडालं, सगळं उडालं.
इकडे इकडे सगळं उडाले.
बरं,
ही ज्वारी सगळी टोटल भिजलेली आहे काही.
ही ज्वारी भिजली, चाळीस कडे ज्वारी भिजली, इकडली भिजली.
चाळीस कटे ज्वारी भिजली काही सगळीच.
ते पंचनामे करताना हे सगळं नीट दाखवा.
हो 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 हो.
हा, बरोबर आहे. रात्री तर करू नका.
परत अजून थोडा पाऊस हे बघा.
रात्री पाऊस आले, पाऊस राहील ते वीस माणसं कुठं माहिती
ज्वारी तर सगळी भिजली.
इकडे काय होतं?
शेड होत.
म्हणजे काही पत्रे लावून घेतले, काय राहिले?
बायपास सहित उडालाय ती.
हा. बर.
बायपास सहित काय
आडूच आहे ते उडा.
आबा बोलत पण ऐका ते दोन.
हो. आता पंचनामे करायला येतील, तहसीलदार पण येतील थोडा वेळ. असं जवळपास आता
सरळ.
भिताड पडली ती. काळ्याच्यातलं इक्रम काळ्याच्यातलं आणि ते सोमाचं लय झालं.
कुणा वाट
या गायला इकडं इकडं इकडं.
अहो तिथं त्या गायला लागले शिंगाला उडून सगळं.
हम्म.
अहो काय पत्र
का तिथे शेंगा लागले.
हॅलो,
गारा होते रे?
इकडं आला सोमाच इकडं नाही अजून बघायला तिकडे.
ह्या गायला लागलंय बघा ते.
बाबा इथं होतं शेड मार.
आता पंचनामा करायला येतील, म्हणजे तो पंचनामा करून घेतील, काही प्रमाणात मदत मिळेल. आम्ही वेगळी काही मदत करते का करते.
दादा.
लाईट टाईट टाईट करते मला नऊ केलेलं जवळून काय अपघातवरून जे आलं ना इकडे या बाजूने बघा, लाईटचे स्विच बोर्ड सकट आले.
दुग्ध झालेलं वायर सहित
सगळं झालं, हे कालच झालं.
टपरी त्या कोपऱ्यात दाखवली त्या बघा डबा आलेली आहे ती.
ती टपरी आमच्या अंगावर आटला वरून आली.
ती झाडामुळे थांबलाय तिथं.
नाही ते सुदैवाने कोणाला लागलं नाही.
तिथं नवीन
आम्ही ह्याच्यात होता दादा.
तुम्ही आत होता
हा मग पुस्तक झाकून बसला होता.
नाही मग हे हे काय कोलमडलं का उडालं?
हे असंच आजात झालं हो. आता ही पलटी मारली सगळं का नाही, नुकसान झालं.
हा, हे
गट्टू सहित
गटू सहित गेले.
इकडे हे मोठे ही सगळी लाईन होती हो कडबीवर जनावरांसाठी माणसं मध्ये जरी असली बरं का दादा,
मार मध्ये होता की आम्ही.
हो
ते असं करून पडली माणसं मध्ये पण ते इकडून असं
हा पुढं पॅक नव्हता ना.
सुदैवाने बरं झालं ना.
उडालं म्हणून लागलं नाही. ते पाठीवरची सगळी माणसं बसली.
नाही नाही ते बरं, मला नेहमी काळजी कशाची असते, दगडावर असतात ना.
काय झालं?
नाही नाही, काही काही ठिकाणी सुदैवाने दगड आहे तो ह्याच्यावरती पडला पलंगावर, आणि पलंगाच्या खालचे काही हा हा आपण गेलेलो होतो बरोबर.
त्या जागेवर आउट होतो. वाच.
कडेला.
ठीक आहे, लहान आहे का?
पुढचे पत्रे आणायला गेलेले होते काल.
लांब लय लांब. तिकडून आलं की असं करून पडलं माणसामध्ये, पण ते त्याच्यामुळे वरून आधार इकडे पडल्यामुळे लागलं नाही, नाहीतर गेले असते, जीवित पण झाले.
आता येतील थोडा वेळाने पंचनामे करतील. सुदैवाने कोणाला लागलं नाही ते महत्वाचं आहे. तुम्ही आतच होता सगळे, तिकडे होता का?
किती वाजता घडली ही घटना? किती वाजता घडली घटना?
चार चार
बर, किती वेळ पाऊस चालू होता?
सावकाश सावकाश खाली हे जरा व्यवस्थित केलेलं आहे, त्यामुळे ते काही झालं नाही.
नाही ना, वा वा.
हा. हा.
ही हवा फिरली आणि बाहेर निघाली व हवा फिरल्यास बाहेर निघाली आणि ही ह्याला हवा बाहेर निघायला जागा भेटली नाही ना.
हो. हो.
दारा तुटलेल्या
हे तारा.
दारा
हो.
नाही इकडे.
काल वादळ आलं तेव्हा घरीच होता का? कोणाला लागलं वगैरे नाही ना?
प्रत्येक ठिकाणी किती हीच आहे बघा, हे सुद्धा पोल आली पलीकडे पडत होता ते.
घरावर जरा अलीकडे कोण नव्हतं ना?
चला.
आता पंचनामाला येतील थोडा वेळात.
इकडून उडून गेले दादा.
हा हा समोरून
हॅलो,
काय ते इथनं उडून गेलं का?
इथनं उडून ती मोरी पडलंय.
हे सगळंच कळ होतं.
काय हो काही दादा दादा
तेव्हाचे काय फोटो वगैरे काढले होते? पंचनाम्याच्या वेळेस ते दाखवा फोटो, कारण आता तुम्ही नीट केलंय. हा, पंचनामा दाखवताना फोटो दाखवा.
आता ही मोर बघून मी शेड आहे पडलेले आहे, लय नुकसान झालेलं आहे मोर.
ही शेडच गेलेलं आहे उडून आमचं तर बाहेर.
किती वाजता घडली घटना मावशी?
आ?
किती वाजता?
काल अं, चार वाजले होते, चार साडेचारच्या दरम्यान.
हं? हं.
बाहेर या, बाहेर आहे.
सगळं उडून
अविनाश.
पण सुदैवाने ना कोणाला काही लागलं नाही, कोणाला काही लागलं नाही, काही जनावरांना लागलं.
जीवितहानी झाली नाही. जनावरांना लय लागले. जनावरांना इतक्याला लागले ना.
नाही नाही, जनावरांना लागले माहिती आहे.
लागले. शेड बी गेलं उडून.
नाही नाही, तेही मान्य आहे, पण जीवितहानी तशी नाही, कोणाला लागलं वगैरे असं काही नाही.
गाड्या घ्या मोरे. हॅलो, जीवितहानी झाली नाही. नाही, इथं बघू दे. चला चला आता जायचं तिकडे. ते महत्वाचं आहे. हे अख्खं बांधकाम त्यांचं बी पडलंय, पण चल तिकडे बघू आता. फोटो काढले का दादा?
आता पंचनाम्याला पंचनाम्याला आले. हो, आता ते साडेनऊ टेस्ट आहे, आयसीयू मध्ये आहे. पंचनामे करतील हो.
तुम्ही सांगा तेवढं.
यांचं काय होतं?
उडून गेलं सगळं. एवढं दाखवा.
पवार कोण?
गाड्या घ्या म्हणा, गाडीत चालेल
हे इकडचं डावीकडचं घ्या, हे हे घ्या ना.
सगळं. हा मधलं उडालं.
घरावर तर एक सुद्धा पत्रा राहिला नाही.
कोणाला काही लागलं वगैरे नाही ताई?
लागलं नाही.
बरं बरं,
लागलं. निबर म्हणजे काय समजा इमानाने उडून गेलं वरती वर.
सावकाश.
एक पसारा नाही झाला.
बरं, वरचं वरचं घ्या.
सगळं उडून गेलं. हा, वरलं सगळंच उडून गेलं.
हा लय झाला धिंगाणा, माल बिल भिजलाय लोकांचा.
लागलं, जीवितहानी झाली नाही ना.
गर्दी आहे कुठे हो?
सगळं मागून
हो, सगळं उडून गेलं.
रस्त्याला जाऊन पडलो. हम्म, रस्त्याला तिकडल्या ज्याच्यावर तोंड पडले दादा, आणि त्यांचा चाळीस पत्र घ्या.
तुझा दाखवा आता. हो, त्याचं एवढं बघू, समोरच आहे घर.
चल बसू.
काय वरला जाऊन पडला इथं इथं जवळ.
काही
इकडे पत्र फुटले वरचे पडून. हा, लेकरं मध्ये होते, त्या लेंटन खाली उभा राहिले म्हणून बरं झालं. हा.
नाही, सुदैवाने दगड वगैरे पडले, कोणाला लागलं नाही, ते महत्वाचं आहे.
काहीच लागायला नाही, फुटले हा, नुकसान झाली.
हो.
पत्रा एक बी राहिलं नाही नीट. ते काय तिथं ढिगारा घातलाय गोळा कुडमुडा होऊन पडले तर पत्र.
काल किती वाजता घडली ही घटना?
हा, पाच पाच साडेपाच ला झाली.
किती वाजता?
कुणी बघितलं गाड्या तर पसारा
साडेपाचच्या टाइम, चार साडेचार.
बरोबर ना.
वावरायलाच. हा
आता पंचनामा करायला येतील, तहसीलदारने सांगितलं ते थोड्या वेळात येतील, फोटो काढून करतील पंचनामा.
हा. बर बर. हो हो हे काय इकडलं सध्या फुटले तर वरले पत्र.
हं, किती नुकसान झालं असेल?
नुकसान एवढी मोठी झाली का राहिले आता मध्ये भिजून समजा गेले की माल भिजला समजा भिजलंच की खायचं प्यायचं सध्या भिजलं मधलं काय राहिलंय त्याच्यामध्ये? हा? आता पत्रे उडून गेले म्हणजे खाली कुठं हात लावायचा? असल्या वाऱ्या वावदानात कुठं लावायचा? हं? काहीच राहिलं नाही. भांडे फुटले ते म, इटा पडून वरच्या पत्रे ते आडोशी समजा बाहेरच आहे ते की लेकरं होते तिथं लेंटेन खाली उभा राहिलं नुसतं घेऊन. इलाज काय आता, काय होणार आहे त्याच्या पुढं काय आता? हं?
लागलं तर नाही ना कुणाला?
लागलं नाही, लागलेलं लबाड कशाला बोलायचं, नुकसान झाली नुसती. हा, आडू नीट नीट करायला नाही. पंधरा सोळा पत्र होते, एक पत्रा राहिला नाही. भांडे फुटले, ते आडू बाहेर पडले, नुकसान झाली एवढीच. हा. हे काय इथले मधले पत्र फुटले समजा भिजा भिज झाली, खायचं सध्या राहिलं नाही की नीट नीट. आता काय एक नसतंय मध्ये घरात, काय एक नाही मध्ये. ते काय वरला पत्रा फुटला काय ते सगळ्या शिर सगळं खराब.
वाहूनच आलो गेली. मी आता ठेवतो मग जायचं.